नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. परळीतील सहदेव सातभाई यांच्या खुनाचा प्रयत्न आणि लूट प्रकरणात बीड पोलिसांनी वाल्मिक कराड समर्थक रघुनाथ फड गँगवर मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. या सातपैकी पाच जणांवरील मोकोका मागे घेण्यात आला. आता पुन्हा एकदा या पाचही जणांवर मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून ओळखला जाणारा गोट्या गीतेवर मोकोका कायम ठेवण्यात आला आहे आणि नांदगोळा येथील रहिवासी असलेल्या गोट्या गीतेवर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी असे 10 ते 15 गंभीर गुन्हे नोंद करण्यात आले आहे आणि तो अद्यापही फरार आहे. गोट्या गीतेसह जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहीफळे आणि विलास गीते या पाच जणांवरील मोकोका रद्द करण्यात आला आहे. मात्र आता पुन्हा एकदा त्यांच्यावर मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तर टोळी प्रमुख रघुनाथ फड आणि धनराज उर्फ राजाभाऊ फड या दोघांवर मोकोका याआधीच कायम ठेवण्यात आला आहे. गेल्या काही काळात बीड जिल्हा गुन्हेगारीच्या घटनांनी बदनाम होत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या वाल्मिक कराडसह त्यांच्या टोळीवर मोकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर जिल्ह्यातील चार वेगवेगळ्या गुन्हेगारी टोळ्यावर मोकोका अंतर्गत मोठी कारवाई करण्यात आली होती. या चार गँगपैकी एक असलेल्या फड गँगवर कडक कारवाई करण्यात आली आहे आणि सात जणांवर मोकोका लावण्यात आला होता. आता त्यापैकी पाच आरोपींवर मोकोका रद्द झाला आहे. मात्र आता पुन्हा एकदा या पाचही जणांवर मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून ओळखला जाणारा गोट्या गीतेवर मोकोका कायम ठेवण्यात आला. नेमकी प्रकरण काय आहे, तर बीड जिल्ह्याच्या परळीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात 18 ऑक्टोबर 2023 रोजी तडोळी येथील शेतकरी सहदेव सातभाई यांच्यावर खुनी हल्ला करण्यात आला होता. हल्लेखोरांनी त्यांना जीवे घेण्याच्या उद्देशाने लोखंडी रोड, फरशी आणि काडीने मारहाण केली होती. त्यात ते गंभीर जखमी झाले. हल्ल्यानंतर सहदेव सातभाई यांच्या खिशातील 2,70,000 रुपये देखील जबरदस्तीने काढून घेण्यात आले. तसेच त्यांना शिव्यागाळ करत जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या. या प्रकरणात वाल्मिक कराडचा राईट हँड गोट्या गीते, जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहीफळे, विलास गीते, रघुनाथ फड, धनराज उर्फ राजाभाऊ फड या सात जणांवर मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.